नमस्कार मंडळी, भेटलो पुन्हा एकदा नवीन मिनी व्लॉगमध्ये. आता तुम्ही मला डायरेक्ट कुठे गेले तर आज होता birthday आणि गेलेलो समृद्धीवर फोटो काढण्यासाठी. तर चला, आपली मॅच आहे तिकडे, मॅच लावून जायचं आहे. तर लाईक गो केला मग आपला सफेद घोडा चालू. पोरांजवळ येणे येणे ते जयभाई जवळ आला, बोलते हॅपी birthday भाई. पण या भाईने आंधीच्या मॅचला तीन सिक्स मारलेलं. मॅची तर नव्हत्या कुकसा करावे ना, आम्ही फक्त मॅच लावलेली. तर त्यावेळी पहिले एक जिंकलेलं आणि आम्ही दोन जिंकलेलो. मॅची बिची झाली आणि आम्ही घरचा रस्ता धरला. चला मग बरं जाऊ लवकर घरी, पाणी बिणी येईल नाही ते डबल. आता आम्ही घेतलेला ईशानला. बरं ईशानला घ्यायचा नाही, साला गाडीला धरून ठेवली, गाडीला टांगून राहिला. काय करायचं आता मग? तसं जाणार नेलं राईस खाला बाई, ऐकत नाही ना, फुल खातं दाबाके. राईस खाल्ला तिथं दाबून आणि गेलो खंडेसरीचं. चला बरं इथं आले तर दर्शन वर्ष घेऊनच येऊ ना. बाई ऐकतील का, सुसाट ना नुसतं.
मध्ये दिसलं तर कल्टी मार, नाही तर लफड्याची रम्मी मग शॉटला धार.
मस्त वरती आलो तर इथे अख्खा काम करत लावलेला, अर्धा काम बाकी होता तसा. इथे एक पाण्याची कुंड पण आहे. मस्त आतमध्ये गेलो आणि दर्शन घेतला. बाहेर आलो तर इथे एक मूवीची शूटिंग चालू होती. मागच्या दाराचा पुरं आलो, तिथं जरा चांगली जागा दिसली वरती चराला. मग चरलो बाई, फोटो व्हिडिओ फुल काढले आणि ईशान पण ऐकेल का, चरला ना फोटो काढायला. अरे बरोबर परशीला.
जय श्रीराम.